आणि यानंतरची एक भीषण बातमी आहे. दारू पिण्यावरून दोन मित्रांमध्ये वाद झाला आणि एका मित्रानंच आपल्या मित्राच्या डोक्यामध्ये चाकू खुपसलाय. जालना शहरामधला हा सगळा धक्कादायक प्रकार आहे. दारू पिण्यासाठी हे पैसे न दिल्याच्या रागातून हा हल्ला झाल्याची माहिती आहे. जालना शहरामध्ये दारू पिण्यावरून झालेल्या वादातून एक धक्कादायक प्रकार समोर आलाय. दारूसाठी पैसे दिले नाहीत म्हणून मित्रानंच मित्राच्या डोक्यामध्ये चाकू खुपसल्याची धक्कादायक घटना घडली आहे. शौकत शेख असं या जखमी तरुणाचं नाव असून या हल्ल्यानंतर तो डोक्यात चाकू अडकलेल्या अवस्थेतच रुग्णालयामध्ये दाखल झाला होता.
आमची घटना, ते दारू पेलं होतं, मला पैसे मागत होतो, तो सेफ काटायचा, ते चाकू तरी फेकून मारला मला, नाही दिले पैसे म्हणून. ते पहिले दारू बंद झालं होतं, दारू पिऊन आम्ही
कुठं घटना घडली?
हे आंबेडकर फुले चौकात.
काय वाद होता तिकडे?
वाद काय नाही होता, प्यायला पैसे मागत होतो. आम्ही गेलो होतो सायला नेलं.
कोण पैसे मागत होते?
हे माझे संघ आले होते मित्र आहे.
काय नाव?
पांडुरंग थोरात.
हा काय करत होता तुम्हाला?
पैसे मागत होतो प्यायला दारू. अजून मी मला पिऊ नको, जास्ती झाली तुला.
नातेवाईकासोबत भांडण झाले आणि एक चाकू त्याच्या डोक्यात मारण्यात आला होता आणि तो तसा चाकू डोक्यात घेऊन आपल्याकडे अपघात विभागाला सिव्हिल हॉस्पिटल जालना येथे आला होता. आपण आपले जे ऑन कॉल सर्जन होते डॉक्टर वानखेडे सर, त्यांना बोलून घेतलं आणि पेशंटचा जे चा-, आधी त्याचा सिटी स्कॅन करण्यात आला, मग त्याचा जे चाकू डोक्यात होता ते आपण, अ, इथं इमर्जन्सी वॉर्डमध्ये काढून घेतलं. पेशंट आता शुद्धीवर आहे, कॉन्शियस ओरिएंटेड आहे. पेशंटला आपण ॲडमिट करून घेतले आपल्या हॉस्पिटलमध्ये आणि तो आता एकदम, अ, शुद्धीवर आहे, चांगला आहे पेशंट.
या संदर्भात अधिक माहिती देतात आमचे प्रतिनिधी विजय चिडे सध्या आपल्यासोबत आहे. विजय, नेमकं जालन्यामध्ये चाललंय तरी काय? किरकोळ वादातून या दोन मित्रांमध्ये वाद होतो, मरता मरता हा तरुण वाचलेला आहे. काय अधिकचे अपडेट्स आहेत?
नक्कीच सिद्धेश, जर पाहिलं तर जालन्यामधील हा धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. थेट दोन्ही मित्र जे आहेत, अनेक दिवसापासून दोघांची मैत्री होती, मात्र दारूसाठी पैसे न दिल्यामुळे या तरुणाने जे आहे ते थेट आता मित्राच्या डोक्यामध्ये चाकूने घाव केल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे.
हम्म
आणि यामध्ये अक्षरशः चाकू जो आहे तो तब्बल एक ते दीड इंच जो आहे तो या तरुणाच्या डोक्यामध्ये घुसल्याचं आपल्याला पाहायला मिळत आहे. केवळ दारूसाठी पैसे न दिल्यामुळे राग मनात धरून या तरुणाने जो आहे तो या डोक्यामध्ये चाकू मारलेला आहे. यामध्ये जर पाहिलं गेलं शौकत शेख असं या जखमी तरुणाचं नाव आहे, तर त्याचा मित्र जो आहे तो पांडुरंग थोरात असं त्या मित्राचं नाव आहे. या दोघांमध्ये दारूवर पैसे न दिल्यामुळे किरकोळ वाद झाला होता आणि त्या वादाच्या स्वरूपातच त्याने थेट त्याच्या जवळ असणारा चाकू जो आहे तो त्याच्या डोक्यामध्ये मारल्याचा धक्कादायक प्रकार जो आहे तो समोर आलेला आहे. सध्या जर पाहिलं गेलं त्या तरुणावरती सध्या जालन्यातील शासकीय रुग्णालयात उपचार देखील सुरू आहे. सध्या पोलीस जे आहे ते या आरोपीचा शोध घेत आहेत. सिद्धेश.
खरं नक्कीच धन्यवाद विजय, तू दिलेल्या अधिक माहितीबद्दल.